कुमारी सार्थिका गणेश टकले. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मलठण, इयत्ता सहावी. शिवरायांसोबत कायम असणारा म्हणजेच मावळा. शिवरायांसोबत कायम असणारा म्हणजेच मावळा. आणि मी तोच मावळा बोलत आहे आणि मी तोच मावळा बोलत आहे. प्रतीपचंद्र लेखेव वधीश विष्णुवंदिता शाहू शुन शिवशैषाय मुद्रा भद्राय राजते. मुजरा माझा शिवाजी राजांना, हो मुजरा माझा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथ्यंग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो तो सूर्याची शान, मराठी मनाचा धबधबता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री शंभूचा अभिमान. महाराष्ट्र देवघराणे त्याचं पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपाबंत आहे, दईचा बसंत आहे, जिच्या खुशीमध्ये स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्यास्त झालं, त्या राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. पण मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संपन्न भक्त शहाजीराजे भोसले. त्यांचा इतिहास आठवला की डोळ्यातनं पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाहीत ते छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेले स्वराज्याचे जसे रक्षण नाही, तर पित्याने निर्माण केलेले स्वराज्य दहा पटीने वाढवले ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियमितीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकामध्ये एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. एका वेळेतच सैनिक सह्याद्रीच्या कड्या कोपऱ्यांवर धुमधुमली. माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, शत्रूंचा शनहरी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. इतिहास घडवणारा आधी कोणी जन्मला नव्हता. त्या हिमालयाला पण झक झुकावे लागले, कारण पुष्पा आम्ही शिवरायांना. सहन होणार नाही स्वराज्याची फणे, साती विधिवंत धडकतात आमच्या आईसाहेब. आणि जिथे पडती पावले आमची, त्याच इतिहासाच्या वाटा. मोडणार तर नाहीच, पण वाकणार सुद्धा नाही हा मराठा. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि आणि मावळ्यांच्या स्वातंत्र्याने हे हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो त्या गुलामीच्या काळात एक पुरुष चौदामिनी कडाडली. अहो त्या गुलामीच्या काळात एक पुरुष चौदामिनी कडाडली आणि तिच्या पोटी एक शिवराय नामक झंझक जन्मले. शिवछत्रपती होऊन त्यांनी स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार तुमचे फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार तुमचे फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. अशा अशा वीर मातेने घडवलेल्या पुतण्यास कसा असेल हो? कसे असतील ते पुत्र, कसे असेल ते राजे आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे, अहो शिवछत्रपती म्हणजेच मावळ्यातील मेळ, शिवछत्रपती म्हणजेच मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजेच तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजेच छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजेच मनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजेच सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजेच जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजेच एक व्यक्ती नसून एक विचार.
अठरा पगड जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. बाजी प्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, येसाजी, संताजी, जिवाजी अशा अनेक मावळ्यांना घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजयसारखी तलवार विजयसारखी तलवार चालून गेला, आपल्या निधड्या छातीवर वार झेलून अख्ख्या हिंदुस्थानाला हलून गेला. मूठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना हलून गेला. माझा एक राजा शिवबा घडून गेला. मित्रांनो, आज रुत बासष्ट किलोची तलवार उचलतो त्याचे नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटाच लढतो त्याचे नाव बाजी. हात तुटला तरी पण लढत राहतो त्याचे नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीहून पुण्यात घेऊन येतो त्याचे नाव धनाजी. सं संताजी संताजी शत्रूच्या छावणीत घुसतो, छावणीचा मुकुट तोडून आणतो त्याचे नाव तान धनाजी. खडा वाघाला सामोरे जातो उभा फाडतो त्याचे नाव संभाजी. अशा मावळ्यांना घेऊन स्वातंत्र्याचे तोरण बांधतो त्याचे नाव शिवराय. शिवाय शिवराय सांगायला खूप सोपे आहे हो. अहो शिवराय सांगायला खूप सोपे आहे हो. शिवराय ऐकायला खूप सोपे आहे हो. शिवरायांचा जय जयकार करायला खूप सोपे आहे हो. पण शिवरायांना अंगीकारणे खूप अवघड आहे हो. जो शिवरायांना चरणात आणतो तो या जगावर राज्य करेल हे मात्र नक्की. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. मित्रांनो, आज साडेतीन वर्ष पूर्ण झाली तरी या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज पडते. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना हो, शोकांतिका आहे ना हो. असं वाटतं भल्या पहाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या आणि या मनातून अंतकरणातून माझ्या राजाला साथ घालावी, विचारावं, बोलावं की राज राजा कशी पकडली हो तुम्ही एवढी मोठी बलाढ्य तलवार. तुमचा हा आजचा मावळा बघा, सतत चहाचा कप जरा हातात धरायचं म्हणजे तरी हात थरथर कापतात. बघा राजा बघा किती अव या महाराष्ट्राची अवस्था कशी झाली आहे. राजा तुम्ही जर स्वराज्य वेडा राज्य वेडा होतात ना हो. तुमचा हा आजचा मावळा बघा कशी पाण्याची तहान बियार पिऊन भागवतोय. बघा राजा बघा महाराष्ट्राची अवस्था काय झाली आहे. राजा तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी जिजाऊ मासाहेबांची आट. राजा तुम्ही कशी सांभाळली एवढी मोठी जिजाऊ मासाहेबांची आट. तुमचा हा आजचा मावळा काय म्हणतोय? आम्ही दोन, आमचे दोन, आमच्यात होतोय चौकोन, चौकोनातले दोन दार, मग उरलेल्यांना आधार कोण. राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. रायगडाच्या भीतीचा मद्याचा वास येतोय. एकतीस डिसेंबरला तुमचा हा मावळा कसं मन जिंकतोय. बघा राजा बघा या महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज तुम्ही उभारल्या रायगडावर शिवराष्ट्राची गुढी. महाराज तुम्ही उभारली रायगडावर शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही जर नसतात तर सडली असती मराठ्यांची मडी. तुम्ही जर नसतात तर सडली असती मराठ्यांची मडी. तुम्हामुळे दिसतो देवघराणे पुढे कळस. तुम तुम्ही जर नसतात तर नसती दिसली अंगणात तुळस. शिवरायांवर जसे संस्कार जिजाऊ मासाहेबांनी केले तसे संस्कार आमची आई आमच्यावर करत नाही म्हणून कोणी म्हणतं करा आत्महत्या, पेपरमध्ये नापास झालं करा आत्महत्या, टेन्शन आलं करा आत्महत्या, बायकोने छळलं करा आत्महत्या, नवऱ्याने त्रास दिला करा आत्महत्या. आत्महत्या करायचं झालंय तरी काय? एका एका कारणावरून स्त्री पुरुष मुलं मुली आत्महत्या करतायत.
आत्महत्या करतायत. आपण काय आदर्श घेतला शिवरायांचा? शिवरायांवर पण फार संकटे आली, पण त्यांना त्यांच्या मनात कधी विचार आला नाही आत्महत्या करावी, आत्महत्या करावी. त्यांनी प्रत्येक संकटावर वाटा शोधल्या, मार्ग काढला, मार्ग काढला. प्रत्येकाच्या दरबारात नाचगाणे होत असे, पण या माझ्या राजाच्या दरबारात कधी नाचगाणे झाले नाही. माझ्या राजाने प्रत्येक परस्त्रीला माता भगिनींचा दर्जा दिला, दर्जा दिला. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, इतिहासाच्या बाणावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या बाणावर रयतेच्या मनावर, या महाराष्ट्राच्या कणाकणावर, या महाराष्ट्रावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती, शिवछत्रपती. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि कधी संपणार नाही माझ्या राजा शिवबाचा दरारा, माझ्या राजा शिवबाचा दरा द दरारा. धन्यवाद. जाता जाता मी एवढेच एवढी शिवरायांची राजघोषणा करू इच्छिते की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत राजाधीश्वर महाराजधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद.
जय. जय.